नेमकं काय आहे? चपट्या शेंगा आहे तर पोपटाच्या किंवा अजून काहीतरी त्याला म्हणतात त्या आहेत की ह्या वालशेंगा आहेत? तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की ह्या नेमक्या कुठल्या शेंगा आहे. याची साईज मित्रांनो तुम्ही बघू शकता की जरा वेगळीच आहे. भरलेली शेंग आपण घेऊ ज्याच्यामध्ये बिया असतील. आता याच्यामध्ये बिया आहेत तरी ह्या बिया छोट्या छोट्याच आहेत. एक झालेल्या बिया घेऊ. आता तुम्ही बघू शकता की मित्रांनो हा एकच वेल आहे संपूर्ण, हा इथपासून इथपर्यंत हा एकच वेल आहे. एकाच वेलाला भयानक शेंगा लागल्या आहेत, तरी याला पाणी सहसा आपण जास्त दिलं नाही. इकडून शेण आहे, शेणामुळे तो बराचसा वाढला आहे, त्याचं एक महत्त्वाचं कारण. आणि तुम्ही बघू शकता की बहार इकडे 10-12 10-12 10-12 आणि चपट्या शेंगा आहे ह्या. आता वाल शेंगा आहे ह्या. वाल शेंगामध्ये दोन प्रकार येतात, एक चपटी शेंग आणि एक जाळ शेंग. जाळ शेंगचा वेलही आपण तिकडे आहे, छोटासा आहे तो, परंतु हा जो चपट्या शेंगीचा वेल आहे याला उत्पन्न तुम्ही बघू शकता की भयानक उत्पन्न आहे. पण ह्या शेंगाला जर असं वातावरण असलं तरच ह्या शेंगा येतात. आता खाली इकडे बघू शकता की काडी कचरा आहे, त्याच्यावरती ह्या सगळ्या शेंगा आल्यात. जर शेतात लावायचं म्हटलं तर तेवढा मोठा त्याला एरिया पाहिजे. फुलं पण तुम्ही बघू शकता की भयानक प्रमाणात फुलं आलेत आणि त्याचा शेंगाही भयानक प्रमाणात. इकडे आपल्याला सगळ्या कोवळ्या शेंगा मिळत आहे. आपण एक म्हणजे झालेल्या पकलेल्या शेंगा बघू शकतो, म्हणजे बघण्याचा प्रयत्न करू शक्यतो की ज्याच्यामध्ये बिया असतील. आता ही एक शेंग सापडली, आता याच्यात आपण बी बघू की ह्या अशा बिया येतात आणि ह्या चपट्यात. म्हणजे याचे दोन प्रकार असतात की जर साध्या एकदम ज्याच्यामध्ये बी नाही तर त्या सरळ आपल्या भाजीमध्ये टाकतात, जर बिया असतील तर याच्यातले बिया फक्त काढून टाकतात अशा बिया. तर त्याच्यानंतर आपण जाऊ त्या शेंगीकडे जी दुसरा प्रकार आहे. इकडे आपण जाण्याचा प्रयत्न करू आणि आपण आलो आता ह्या दुसऱ्या शेंगीकडे. मित्रांनो हा एक छोटासा वेल आहे आणि या छोट्याशा वेलाला चांगल्या शेंगा लागल्यात. इकडे तुम्ही बघू शकता की ही एक प्रजाती आहे तिथली, म्हणजे ही एक शेंग आपण तिकडे दाखवू आणि ती शेंग दाखवू, म्हणजे याचं कंपॅरिझन करू. शक्यतो आपण हे शेंग खातो. आता तुम्ही बघू शकता की मी इकडे आलोय, दोन्ही वालशेंगा आहे मित्रांनो, ही पण वालशेंग आहे, ही पण वालशेंग आहे, पण ही चपटी वालशेंग आहे आणि ही सरळ वालशेंग आहे. हा एक फरक आहे याच्यामध्ये. परंतु उत्पादनाच्या बाबतीत जर म्हटलं तर ह्या शेंगा चांगल्या आहे, खायला पण टेस्टी आहे. असो, तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येईलच. आपले मागचे व्हिडिओ बघून घ्या, ज्यामध्ये आपण पपईचे, त्याचबरोबर पेरूचे, त्याचबरोबर आंबा, अजून वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ बनवलेत. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही बघू शकता की फरक किती मोठा फरक आहे. ही एक चपटी आणि ही जाड, दोन्ही वालशेंगाच आहे, पण फरक म्हणजे हे उत्पन्न आणि हे घरच्यासाठी असो. धन्यवाद मित्रांनो.